हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा मी चिवला घ्यायला आलते का चिवची स्कूल सुटले आणि तिचा असा मेकअप केला होता बघा मी, कारण मला पण उशीर झाला होता, त्याच्यामुळे तिचा काही बोचडा वगैरे पाडला नाही मी. हाय असंच छान दिसते बघा. इकडे बघ. काल साडी घेतली बघा तिच्यासाठी आणि बांगड्या पण घेतल्या नाही का. आणि आमच्याच पण स्कूलमध्ये बघा वारकरीचे खूप सारे केलं होतं बरं का, आणि व्हिडिओ पण घेतला आहे, पण एवढा काय सारखे मुलं रडत होते ना, त्याच्यामुळं काय घेताच आलं नाही जास्त. तर मी तुम्हाला दाखवून बघा आमचं पण स्कूलमध्ये झालेलं विठ्ठल रुक्माई वारकरी हे सगळे व्हिडिओ काढलेत बघा, दाखवून तुम्हाला. मी पण साधे सिंपलच आवरलं होतं बघा, कारण टाईम खूप चालता. आहे ती साडी घातली होती वट्टपौर्णिमाला बघा घातली होती मी, तीच साडी घालून गेलते बघा. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आमचे स्कूलमधलं वारकरी विठ्ठल रुक्माई आवडली का म्हणून तुम्हाला. बघा सगळ्या मुलांना वारकरी बनवले, विठ्ठल रुक्माई तिथं उभा आहे आणि मंदिरात घेऊन आलो बघा आम्ही. मुलं सगळे करतायत. तुम्हाला पोरं नाही का फुगडी वगैरे खेळायला लागले बघा, ते पण खेळायला लागले. हा विठ्ठल आहे. सगळेजण फुगडी खेळतात. मानसी तिथं आहे विठ्ठल आणि आहे रुक्मिणी. हे बघा विठ्ठल रुक्मिणी आहे. हे बघा मुलांना मंदिरात बसवलं आम्ही, असं करताय. इथं आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर.